हाय हॅलो, मग कसे आहात तुम्ही? बरे असताना, मस्त असताना. तर मग तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मग आज मी तुमच्या संग संध्याकाळचं रुटीन शेअर करणार आहे. रुटीन पण नाही, आपलं छोटंसं व्हिडिओ. तर मग आज मला खाऊ वाटलं होतं चायनीज. तर मग डिलेवरी व्हायच्या आधी जी खाऊ वाटते ते खाऊन घ्यावा, नंतर काय भेटणार नाही. तर मग त्यासाठी मग आणलं होतं चायनीज. आणि मग मम्मीने घरी केलं ते वरण भात. मग आधी वरण भात खाल्लं आणि मग त्या संगच मग गुलाबजामुन पण आणले होते. मग आम्ही सगळ्यांनी शेवटला <laughs> गुलाबजामुन खाल्ले आधी. आणि मग इथं आमचे जेवण हे झाल्याच्या नंतर मी आधीच किचनमध्ये, बाहेर नाही पण किचनमध्येच आपलं थोडं घरातले घरातच आपलं फिरत होते. आता 9th month पण संपत आला आहे, पटकन डिलिव्हरी व्हावं माझी मला असं वाटले. आणि मग इथं नंतर आणले होते भुट्टे मम्मीने, बाजारात गेलते मम्मी. ही आहे अमेरिकन भुट्टे आणि गावरान भुट्टे आणि अमेरिकन भुट्ट्यामध्ये पण लई चव वेगळी लागते. आणि मग इथं आणली होती पपिता. तर ती पपिता गरम गरम वस्तू आहे, त्यामुळं मग गरम खाल्लेला आता काय होत नाही पपिता. आणि मग इथं आणले होते शेवफळ. तर मग शेवफळ मग मी आधीच धुवून ठेवले त्यामध्ये. राखीची काय इतकी जास्त शॉपिंग झाली नाही का. आणि मग इथं हे पहा माझे पाय, माझ्या पायावर अशी जसं जसं 9 मंथ संपत येतोय तसं माझ्या पायावर सूज यायला लागली. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.